आहे का इच्छा आहे का? हा का भूक लागली? हा नक्की. माझं कसं आहे बघा, मी सुरू केलं ना की मग तुम्हाला मला थांबवायला लागेल. त्यामुळे तुम्हाला भूक लागली, थांबावं असं वाटलं, काय बोलतंय अजिबात पटना झालं की थांबवा. ठीक आहे, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा. माझं नाव कल्याण आहे. माझं मूळ गाव पंढरपूर जवळ आहे. म्हणजे आईचं गाव अकलूजपाशी आहे, वडिलांचं गाव पंढरपूर आहे. आणि गेली बरीच वर्ष आता पुण्यात राहतो, 15-20 वर्ष पुण्यात राहतो. एका NGO बरोबर काम करतो आदिवासी भागांमध्ये. आणि गप्पा टप्पा मारायला आवडतं. प्रवीणची प्रियंकाची खूप जुनी मैत्री आहे गेल्या कित्येक वर्षांपासून. आणि जेव्हापासून त्यांनी लग्न केलंय आणि ज्या प्रकारे लग्न केलंय, ज्या प्रकारे विचार करतायत, ज्या प्रकारे ओजसला वाढवतायत, ते सगळं बघून फार कौतुक वाटतं. म्हणजे मला, माझ्या पत्नीला, आमच्या घरातल्या इतरांना, सगळ्यांनाच खूप कौतुक वाटतं. कारण ही दोन मुलं वेगळ्या प्रकारे विचार करतायत. म्हणजे आपण नेहमी जसा विचार करतो किंवा खरं तर विचार करतच नाही, आपण आपल्या परंपरेने जे चालत आलंय ते आपण पुढे चालू ठेवतो, है ना. ते तसंच का करायचं, हा त्यानं केलं तर काय बरं होईल, काय वाईट होईल, याचा आपण विचार न करता आपण ते जसं आलंय तसं पुढे ओढत असतो. आणि त्यात काय आपली चूक नाही. म्हणजे आपल्याला कुणी वेगळा विचार दिला नाही म्हणू किंवा आपण कधी केला नाही म्हणू, त्यामुळे आपण ती रीग ओढत असतो. ही पोरं थोडस वेगळा विचार करून बघतायत. त्यांचा सगळा विचार आपल्याला पटेल, तो बरोबरच असेल, हा असं नाही, बरोबर आहे. पण त्यांच्या त्यांच्या परीनं ते वेगळा विचार करतायत, चार लोकांशी बोलतायत, काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतायत. ह्याचं मला आणि माझ्या घरातल्या सगळ्यांनाच फार कौतुक वाटतं. आणि असं अनेक मित्र आहेत आमचे ज्यांना कौतुक वाटतं. ओजस लाडका आहेच आहे. ओजसला आता दर महिन्याला तो मोठा होताना बघत आलोय. ओजस अनेक वेळेला घरी आलाय आणि आमच्याबरोबर खेळतो. आम्हाला त्याच्याबरोबर खेळायला खूप छान वाटतं. त्यामुळे ओजसच्या वाढदिवसासाठी म्हणून आलो होतो. प्रवीण मला म्हणाला की दादा एक काम कर ना, तू जरा मुलांची वाढ कशी होते, मुलं कशी वाढतात याच्याविषयी थोडंसं बोल आणि त्यांच्या वाढीच्या टप्प्यांवरती आपण काय काळजी घेतली पाहिजे असं पण थोडंसं आपण चर्चा करूया. ठीक आहे, प्रयत्न करून बघू. मी काही ह्या विषयातला तज्ज्ञ माणूस नाही, माझा काही या विषयातला फार अभ्यास नाही. अनुभवाच्या आधारावरती थोडं जे काही माहिती आहे तेवढं मी सांगायचा प्रयत्न करतो. तुम्ही सगळ्यांनी मुलं जन्माला घातलेली आहेत, लहानाची मोठी केलेली आहेत, त्यांना त्यांच्या त्यांच्या मार्गाने कामाला लावलेलं आहे. त्यामुळे तुमच्याकडे माझ्यापेक्षा भरपूर जास्त अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही ते करून बघितलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते पक्क ठाऊक आहे. त्यामुळे माझं कुठं चुकलं तर मला थांबवा, मला सांगा, ठीक आहे, आपण हे करूया. पण मी 2-3 गोष्टींविषयी फक्त बोलणार आहे. पहिली गोष्ट ही आहे की बाळाच्या वाढीतले टप्पे कुठले असतात, विज्ञान काय सांगतं. तर विज्ञान असं म्हणतं की बाळाच्या वाढीचा पहिला टप्पा असतो ते बाळ जन्मल्यापासून 2 वर्षाचं होईपर्यंत, बरोबर आहे. दुसरा टप्पा असतो बाळ 2 वर्षाचं झाल्यापासून 6 वर्षाचं होईपर्यंत, जेव्हा आपण बाळाला शाळेत घालतो, ठीक आहे.
तिसरा टप्पा असतो बाळ 6 वर्षाचं झाल्यापासून 12 वर्षाचं होईपर्यंत. आता त्याला आपण बाळ म्हणत नाही, मुलगा म्हणतो, मुलगी म्हणतो, ठीक आहे. आणि त्याच्यानंतरचा शेवटचा टप्पा असतो तो 12 वर्षापासून 18 वर्षापर्यंतचा, ज्या टप्प्यामध्ये आपण त्यांना युवक म्हणतो, युवती म्हणतो. आणि मग 18 वर्षाच्या पुढे आता त्यांचे त्यांनी आपलं मार्गाला लागावं अशी आपली अपेक्षा असते, ती आपलं ऐकत नाही तर आपण नादी लागत नाही त्यांच्या, आहे की नाही. 18 नंतर पतंग वरच्या मार्गाला लागलेला असतो, आपण काही फार खेचाखेची करत नाही. पण जे काही आपल्या हातात असतं, आपल्या ताब्यात असतं, आपण काहीतरी करू शकतो, असं जे मुलांचं वय असतं ते 0 ते 18 वर्षांचं असतं. आणि या वयाचे असे 4 टप्पे पडतात, बरोबर आहे. तर ह्या 4 टप्प्यांमध्ये काय माहितीये का, सगळ्यात मोठं भानगड जे आहे ते इथं आहे. इथं म्हणजे कुठं? टाळूवर नाही, मेंदूत आहे, डोक्यात आहे, आहे की नाही. कारण हे जे प्रकरण आहे ना, हे प्रकरण माणूस जन्माला आल्यापासून वाढत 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 जातं, आहे की नाही. आणि त्याच्यामुळं आपण एका विशिष्ट पद्धतीनं वाढतो, जगतो, जगायला लागतो, आहे की नाही. त्याच्यामुळे हे कसं वाढतं हे समजून घेणं गरजेचं आहे. हे समजलं तर मूल कसं वाढतं हे समजेल, आणि ते कसं वाढतं हे समजलं तर आपण काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. मग आईने करो, वडिलांनी करो, दोघांनी मिळून करो, आज्या आज्याने करू, नाही तर चुलत्या चुलतीने करू, राईट, कुणी करो, पण काय करायला पाहिजे हे आपल्याला माहिती असलं पाहिजे, बरोबर. पण तिकडे जायच्या आधी मला एक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना विचारायचा आहे. पहिला प्रश्न हा आहे की आपल्यापैकी कोणाकोणाला मूल आहे, जरा हात वर करा बरं. आहे किंवा पुढच्या 2, 4, 5 वर्षात होणार आहे?
चार चार पोर आहे आम्हाला, चार चार.
4-4 झाले, वा बेस्ट.
ते कसे सांभाळले, कसे काय केले, आम्हाला सगळं कळत. कसे पोरं सांभाळले, आमच्या बायकांनी कसे सांभाळले, काय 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 केलं, आता ते नोकरीला कसे लागले, का तुम्ही काय काय सांगायचे आम्हाला सांगण्याचं काय? तुम्ही लहान मूल किती वाजे, किती वर्ष सांभाळले ते, किती वर्ष सांभाळले?
हा, नाही, 4 लेकरं तर मी नाही सांभाळली, 2-3 सांभाळली.
मला चार पोर आहेत, चार. काय काय सांगायचं या पोरांना यांना सांभाळायचं कसं काय काय? त्याला ज्याला चोच बनवली त्याला चारा बनवला. तेव्हा हे सांगू नका तुम्ही जास्त लई यावर कोणताला टाइम झाला.
चला, खिचडी खायला जायची आपल्याला. बर बरं, एक गंमत सांगा मला, एक गंमत सांगा. बाळ जेव्हा जन्माला येतं, बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा साधारण वजन किती असतं? सगळ्यांच्या आयांना माहिती आहे ना, सगळ्या आयांना माहिती आहे. 3 किलो असावा अशी अपेक्षा आहे. 3 किलो मधलं मेंदूचं वजन किती असतं? 3 किलो मधलं मेंदूचं वजन किती असतं? भाऊ भाऊ गेले खिचडी खायला. 3 किलो मध्ये मेंदूचं वजन किती असतं? छटाकभर.
किती असतं 3 किलो मध्ये मेंदूचं वजन किती असतं साधारण? बाळ जन्माला येतं तेव्हा त्याचं जेवढं वजन असतं ना, म्हणजे कोणाचं 3 किलो असतं, कोणाचं 2 असतं, 2.5 असतं, कमी पण असतं. बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याचं जे काही वजन आहे त्या वजनाच्या 10% फक्त मेंदूचं वजन असतं. किती टक्के? 10%. म्हणजे बाळ जर 3 किलोचं असेल तर वजन किती झालं, मेंदूचं वजन किती झालं? 300 ग्रॅम झालं. पुढच्या 2च वर्षात, म्हणजे मी जो पहिला टप्पा सांगितला 0 वर्ष ते 2 वर्ष, बरोबर आहे, त्या पहिल्या 2च वर्षामध्ये बाळाचा मेंदू 3 पट वाढतो. किती वाढतो? 3 पट वाढतो. म्हणजे त्याचं जन्माच्या वेळचं वजन जेवढं आहे तेवढं जरी आहे असं गृहीत धरलं, असं होत नाही, तर दुसऱ्या वर्षाच्या शेवटी बाळाचं वजन, मेंदूचं वजन किती होतं? 900 ग्रॅम, म्हणजे जवळजवळ 1 किलो. पण बाळाचं वजन 3 किलोचं राहतं का? 2 वर्षाच्या शेवटी बाळाचं वजन किती असतं? 7-8 किलो वजन असतं, बरोबर आहे. म्हणजे 8 किलोच्या 1/3 म्हणजे साधारण 2-2.5 किलोचा मेंदू होतो, 2 किलोचा तरी कमीत कमी. म्हणजे जन्माच्या वेळी जो मेंदू 200-250 ग्रॅम म्हणजे पाव किलोचा असतो, तो 2 वर्षात 2 किलोचा होतो. हा, 2 वर्षात 2 किलोचा होतो. म्हणजे बघा मेंदूची वाढ किती झटकन होते. बाकीच्या शरीरापेक्षा मेंदूची जी वाढ आहे ती इतकी झटकन होते की आपल्या लक्षात पण येत नाही. त्याच्यामुळे काय होतं, आपण जे म्हणतो की नाही, लेकरं काय करतात, लेकरं बारकाईनं असं बघतात, लहान लेकरं, हा, त्याच्यानंतर लेकरं वस्तू धरायचा प्रयत्न करतात, बोट देतो आपण, खेळणं देतो काहीतरी, धरायचा प्रयत्न करतात, असा डोळ्यावर आपल्या चेहऱ्यावर हात फिरवतात, हे छोट्या छोट्या गोष्टी करतात. आपण म्हणतो बाबा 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 म्हण, काका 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 म्हण, मामा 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 म्हण, हा, आई म्हण, आपण असं करतो. मग ते पण हळूहळू बाप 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 करायला लागतात. ओजस आता करायला लागलाय, ओजस आता आई म्हणायला लागलाय, हा, ओजस असंच वस्तू हातात घेऊन बघतो. तर हे जे मुलं मुलं करतात ना, आणि हे किती पटपट पटपट करतात, म्हणजे काय कौतुक असतं आयांना. माझी आई सांगायची की हा 7 महिन्याचा असताना हे करायला लागला, 8 महिन्याचा असताना हे करायला लागला, 10 महिन्याचा असताना हे करायला लागला, 12 महिन्याचा होईपर्यंत हा बोलत पण होता, चालत पण होता, सगळंच करत होता. काय कौतुक असतं आपल्याला. त्याचं कारण काय, तर हे मेंदूचं जे वाढणं आहे, लय वाढतो मेंदू पहिल्या 2 वर्षामध्ये, त्यामुळे मुलं अशी प्रगती करतात आणि ती हे होतात. हा टप्पा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दुसरा जो टप्पा आहे 2 वर्ष ते 6 वर्ष, काय होतं सांगा बरं मला, 2 वर्ष ते 6 वर्षामध्ये काय होतं? 2 वाजले, बरं, किती वेळ अजून आपल्याकडे? 5 मिनिटं, ठीक आहे, पटकन. 2 वर्ष ते 6 वर्ष या टप्प्यात काय होतं?
मेंदूची पण वाढ होते. हा, पहिल्या टप्प्यामध्ये काय झालेलं असतं, मेंदूमध्ये आपण जशी रांगोळी काढतो ना, ठिपक्याची रांगोळी, तसं मेंदूमध्ये अनेक ठिपके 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 असतात, त्याला न्यूरॉन म्हणतात. त्यात आता मी जात नाही. ते जोडले, ठिपके जोडले की जशी रांगोळी, तसं मेंदूमधले पण हे जे ठिपके ठिपके असतात ते एकमेकांशी जोडले जायला लागतात. त्याच्यामुळे काय होतं, मेंदूमध्ये तुमच्या विचारामध्ये ठिपक्यांची रांगोळी तयार व्हायला लागते. मुलांना कळायला लागतं की हे टेबल आहे, हे खुर्ची आहे, हे हे आहे, ते ते आहे. तुम्ही जर बाळांना आरशासमोर उभं केलं तर आरशामध्ये दिसणारं प्रतिबिंब माझंच आहे, म्हणजे मीच आहे आरशामध्ये, हे कळायला लागतं. बाळ जेव्हा 2 वर्षाचं होतं तेव्हा कळायला लागतं. या 2 ते 6 वर्षाच्या काळामध्ये बाळ सगळ्यात जास्त क्रिएटिव्ह असतात, सगळ्यात जास्त कल्पनाशक्ती जास्त असते त्यांची, सगळ्यात जास्त सर्जनशील असतात. तुम्ही जर त्यांना खेळणी दिली, दगड दिली, 10 दगड दिली, तर ती 10 दगडांचं काय काय करून दाखवतील तुम्हाला बघा. हा, तुझी खेळणी भरून ठेव किंवा पाण्याचा ग्लास तिथनं दिलेला घेऊन इथं ये. तर तुम्ही जी त्यांना छोटी छोटी कामं सांगाल ती सगळी छोटी छोटी कामं ते त्या पहिल्या 2 ते 6 वर्षाच्या काळामध्ये न विरोध करता करतात, न त्रास देता करतात आणि तुम्ही म्हणाल तसं करतात. हा, म्हणजे एक तर कल्पनाशील असतात, 2 भयंकर आज्ञाधारक असतात. त्याच्यामुळे या वयात जर तुम्ही त्यांना जेवण झाल्यानंतर ताट उचलून ठेवायचं हे जर सांगितलं, हा 2 ते 6 म्हणजे दुसऱ्या वर्षी लगेच नाही करणार बाळ, पण 6 वर्षाचं होईपर्यंत करेल. हे जर करायला लागला तर जर तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, काही असेल, तर 25 वर्षात झाल्यावर, 20 वर्षात झाल्यावर, आता जशी भांडणं चालली होती मागाशी इथं, हा ताट कोणी उचलून ठेवायचं, कपडे कोणी धुवायचे, अशी काही भांडणं होणार नाही. पण त्याचं जे वय असतं, आता ज्यांची लेकरं मोठी झाली त्यांची मोठी झाली, पण ज्यांची अजून लहान आहेत किंवा ज्यांची होणार आहेत पुढच्या 2-4 वर्षामध्ये, त्यांनी लक्षात ठेवा की 2 ते 6 वर्षाच्या काळामध्ये बाळांना काय सांगायचं, तर एक तर त्यांना असे ठोकळ्या ठोकळ्यांचे खेळ, दगड, चित्र काढायला खडू, हा रंगाचे खडू, पेन्सिल, पानं, काही त्यांना त्यांनी भिंती रंगू द्या, त्यांनी काही करू द्या, त्या काळात त्यांची कल्पनाशक्ती सगळ्यात चांगली वाढते आणि त्या काळामध्ये ते छोट्या छोट्या गोष्टी करायला शिकतात ज्याला ते विरोध करत नाही. दुसरा टप्पा, ठीक आहे. आता तिसरा जो टप्पा असतो, हा दुसरा जो टप्पा आहे, ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पण अजून एक भानगड आहे. त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मला सांगा, बाळ रोज किती नवीन शब्द शिकत असेल? एक बाळ रोज किती नवीन शब्द शिकतं? म्हणजे जसं सुरुवातीला आपण त्याला पहिल्या वर्षात आई म्हणायला शिकवतो, बाबा म्हणायला शिकवतो, मामा म्हणायला शिकवतो, काका म्हणायला शिकवतो, याच्यापेक्षा अवघड शब्द त्याला जमत नाही, बरोबर आहे. पण 2 वर्षाचं झाल्यानंतर 6व्या वर्षाचं होईपर्यंत बाळ रोज किती शब्द शिकतं? काय अंदाज आहे का?
किती शब्द शिकत असेल? भरपूर शिकतं. हा, भरपूर शब्द शिकतं, सगळी भाषा शिकून घेतं. पण किती? 2 ते 6 वर्षात. आणि रोज किती शब्द शिकत असेल? तुम्ही तो आमिर खानचा पिक्चर बघितलाय का? पीके, पीके नावाचा पिक्चर बघितलाय? कोणी बघितलाय पीके? पीके कोणी बघितलाय? पीके नावाचा पिक्चर आहे तो, माहिती आहे ना? ते परग्रहावर आलेला असतो, रात्री एका बाईकडे जातो, तिचा हात धरतो आणि तिची सगळी भाषा डाउनलोड करून घेतो, आहे की नाही? मग तीच भाषा बोलायला लागतो. तर मुलं ह्या 0 ते 6 वर्षामध्ये आपली जी भाषा असते, आईची भाषा, वडिलांची भाषा, आजूबाजूच्या लोकांची भाषा, ही भाषा एका अर्थाने डाउनलोड करून घेतात आणि तीच ते बोलायला लागतात. आणि रोज रोज मुलं 2 ते 6 वर्ष या वयोगटामध्ये 8 ते 10 शब्द शिकतात. तुम्ही मोजून बघा, रोज 8 ते 10 गुणिले 365 गुणिले 4 वर्ष, किती नवीन शब्द मुलं शिकत असतील. आणि आपण नंतर त्यांना शाळेत गेल्यानंतर शिकवतो A for apple, B for bat आणि सी फॉर कॅट. आणि मग वयाच्या 20व्या 25व्या वर्षापर्यंत पण आपण त्यांना इंग्लिश शिकवत असतो आणि तरीही शिकणं अवघड जातं. पण विज्ञान असं सांगतं की दुसऱ्या ते सहाव्या वर्षाच्या दरम्यान तुम्ही तुमच्या मुलाबरोबर जी भाषा बोलाल किंवा जी भाषा तुमच्या मुलाच्या कानावर पडेल ती भाषा ते बाळ पकडतं. किती भाषा पकडू शकतं? कितीही भाषा पकडू शकतं. तुम्ही त्याला मराठी शिकवा, हिंदी शिकवा, इंग्रजी शिकवा, चायनीज शिकवा, रशियन शिकवा, फ्रेंच शिकवा, उर्दू शिकवा, कानडी शिकवा, मल्याळम शिकवा, तमिळ शिकवा, काही शिकवा. कारण त्या त्या भाषेमध्ये, त्या त्या राज्यामध्ये, त्या त्या देशामध्ये ती ती पोरं त्यांच्या त्यांच्या आयांच्या भाषा शिकतातच की. आपल्याकडे जसं मराठी शिकतात तसं तिकडं तमिळमध्ये तमिळ शिकतात, तिकडे चीनमध्ये चायनीज शिकतात. तसं कुठल्याही बाळाला तुम्ही कुठलीही भाषा ऐकवली तरी ते शिकतं आणि कितीही शिकवल्या तरी शिकतं. माझा भाचा आहे, 6 वर्षाचा आहे, अरहत त्याचं नाव आहे. आता 4 ते 5 भाषा बोलतो. इंग्रजी पण बोलतो, मराठी पण बोलतो, हिंदी पण बोलतो, बाप उडिया आहे, बापाची भाषा पण बोलतो उडीसा, आणि अजून एक भाषा बोलतो हे तमिळ. 5 भाषा बोलतो. हा, 6 वर्षाचा पोरगा आहे. कसं शक्य होतं? तेवढं त्याच्या कानावर पडलं पाहिजे. जेवढं जास्त वाचतो तेवढं चांगलं लिहिता येतं, जेवढं जास्त ऐकतो तेवढं चांगलं बोलता येतं. जर तुम्ही घरामध्ये मराठी बोलला, हिंदी बोलला, दुसरी भाषा बोलला तर बाळाला पण त्या भाषा लहान वयात शिकायला येतात. आणि मेंदूचा भाषा विकासाचा जो भाग असतो तो याच वयामध्ये विकसित होतो. नंतर तुम्ही भाषा शिकवायचे कितीही प्रयत्न केले, इंग्लिश स्पीकिंगचे कितीही कोर्स लावले, कितीही पैसे दिले, तर मी 8वीत असताना इंग्रजी शिकायला लागलो. 8वीत म्हणजे माझं वय होतं 13 वर्ष. 8वीत असताना पहिल्यांदा इंग्रजी शिकायला लागलो, ABCD. मला चांगलं इंग्रजी बोलायला यायला जवळ जवळ 18 वर्ष लागली. 18 वर्ष. हीच मुलं लहान वयामध्ये 4 ते 5 वर्षांमध्ये पकडतात, 4 ते 5 वर्षांमध्ये. आता फक्त अडचण अशी आहे की आपल्याला एकच भाषा येते मराठी, आपलं हिंदी मोडकं तोडकं. आपण कसं करायचं? प्रयत्न करा, पिक्चर दाखवा, हिंदी पिक्चर तर दाखवू शकतो टीव्हीवर चांगले. हा, आता ते कुठले दाखवायचे कुठले नाही वेगळा विषय, मी बोलत नाही, ठीक आहे. पण कसं करता येईल आता तुम्ही विचार करा. आता मी नाही सांगत तुम्हाला कसं करायचं, पण कसं करता येईल बघा. पण बाळाच्या कानावर वेगवेगळ्या भाषा या वयात पडल्या पाहिजे. पुढचा टप्पा. सो आपण तीन गोष्टी बघितल्या 2 ते 6 वर्षासाठी. पहिला टप्पा, पहिली गोष्ट, बाळाला कल्पनाशक्ती भयंकर विकसित होते. त्याला काय वाटेल ते खेळू द्या, रंगू द्या, करू द्या, पडू द्या, काही करू द्या. हा, 2 ते 6 वर्षामध्ये दोन लहान सहान गोष्टी जर तुम्ही त्याला करायला दिल्या तर ते करतं, विरोध करत नाही, शिकतं. त्याला द्या करायला. आणि तीन, जेवढ्या जास्त भाषा त्याच्या कानावर पडतील तेवढ्या जास्त भाषा ते शिकल. आजच्या जगामध्ये जेवढ्या जास्त भाषा तेवढं चांगलं करिअर, असा सरळ सरळ नियम आहे. जर तुम्ही फक्त मराठी शिकला तर तुम्ही महाराष्ट्रापुरते मर्यादित राहणार. तुम्ही मराठी हिंदी शिकला तर तुम्ही आणखीन महाराष्ट्र आणि उत्तर भारतामध्ये जाणार. तुम्ही मराठी हिंदी कानडी तमिळ शिकला तर तुम्ही भारतात अख्ख्या कुठेही काम करू शकता. तुम्ही मराठी हिंदी कानडी आणि इंग्रजी शिकला तर जगात कुठेही काम करू शकता. हा, जेवढ्या जास्त भाषा शिकाल तेवढा तुमचा कामाचा परीघ वाढेल, तेवढं तुमचं करिअर चांगलं. वय 2 ते 6 प्रामुख्याने. तिसरा टप्पा 6 ते 12. 6 ते 12 मध्ये बाळ काय शिकतं? आपण शाळेत घालतो, बरोबर आहे, व्हेरी गुड. शाळेत जातं बाळ. अजून बाहेरच्या लोकांशी संपर्क करायला लागतं. दोन गोष्टी होतात, एक शाळेत जायचं वय तयार होतं आणि दोन बाहेरच्या लोकांशी संपर्क करायला लागतं. शाळेत जायचं वय तयार होतं म्हणजे काय होतं माहितीये का, या काळामध्ये बाळ गणित चांगलं शिकायला लागतं आणि याच काळामध्ये बाळ विज्ञान चांगलं शिकायला लागतं, बरोबर आहे. आणि आपण त्याला शाळेत पाठवतो आणि शाळेत त्यांना गणित आणि विज्ञान शिकावं अशी अपेक्षा असते. भाषेचा टप्पा मी तुम्हाला सांगितला, गणित आणि विज्ञानाचा टप्पा हा 6 ते 12च आहे, ठीक आहे. या 6 ते 12 याचा अर्थ असा नाही की 6 वर्षानंतर भाषा शिकतच नाही. जास्तीत जास्त भाषा 2 ते 6 मध्ये शिकतो, परत ते चालूच राहतं. 6 मध्ये आपण त्याला गणित आणि विज्ञान जोडून देतो. आता हे जे गणित आणि विज्ञानाचा जो अभ्यास आहे की नाही, हा त्याने शाळेत जाऊन करावा अशी आपली अपेक्षा असते. तर ज्योतिरावांनी जसं सांगितलं तसं चांगला मास्तर मिळाला पाहिजे, चांगली मास्तरीण मिळाली पाहिजे. मिळाली तर आपलं भाग्य, नाही मिळालं तर आपल्या पोराचं वाटोळं, बरोबर आहे की नाही. आपण काय करू शकतो, तुम्ही आता स्वयंपाक करता घरामध्ये, हा, तुम्ही जेव्हा स्वयंपाक करता तेव्हा स्वयंपाकातनं विज्ञान शिकवू शकता का नाही शिकवू शकत? जखम झाल्यावर हळद का लावतो, हा, फोडणीमध्ये हे आणि ते का टाकतो, कढीपत्ता का टाकायचा, हे का करायचं, तुम्ही शिकवू शकता की नाही? हे तुम्ही सांगत जावा. घरातलं जेवढं विज्ञान आईला माहिती आहे, जेवढं विज्ञान आजीला माहिती आहे, तेवढं विज्ञान पोरांना नक्की समजेल घरातल्या घरात, आणि ते शाळेत लवकर शिकायला मिळत नाही, बरोबर आहे. दुसरं, पोरं गणित शिकतात. मी म्हटलं बापाने काय करायचं, तुम्ही करताना व्यवहार करताना, आर्थिक व्यवहार करता, रोजगार करता, नोकरी करता, धंदा व्यवसाय करता, त्या धंद्या व्यवसायात काय चाललंय, हा त्याला सगळा धंदा नाही समजणार, मग साधे आकडेमोड काढायला द्या ना. साधे आपण ह्या वेळेला 4 पोती गहू झाला, 2 पोती तांदूळ झाले, एकूण धान्य किती झालं, एवढे जर गप्पा मारू शकतो की नाही पोरांबरोबर, तर 6 ते 12 मध्ये एवढा बेसिक बदल पोरांमध्ये होतो. एवढ्या जर गप्पा मारता आल्या तर सगळ्यात उत्तम. दुसरं काय होतं, 6 ते 12च्या वयामध्ये अजून एक गोष्ट होते, ती म्हणजे मुलं त्या म्हणाल्या तसं बाहेरच्या जगाच्या संपर्कात येतात, त्यांचे मित्र तयार होतात, मैत्रिणी तयार होतात, हा ती शाळेत जाऊन भांडणं करायला लागतात, मारामाऱ्या करायला लागतात. ठीक आहे, तरी 2 मिनिटं. हा दुसरा टप्पा असतो. तिसरा टप्पा आणि शेवटचा जो टप्पा आहे, तो शेवटचा टप्पा म्हणजे सगळ्यात महत्वाचा परत 12 ते 18. त्याच्यामध्ये पतंग वरच्या वाऱ्याला लागायला लागतो, ज्या काळामध्ये मुलांच्या भावना विकसित होतात, हा मुलं वयात येतात, हा त्यांना कुणीतरी आवडायला लागतं. अशा वेळेला त्यांना समजून घेणं गरजेचं असतं. अशा वेळेला त्यांच्याबरोबर लैंगिक शिक्षण करणं गरजेचं असतं. आपण सगळ्यांनी मुलं वाढवली, आपण सगळ्यांनी मुलं वाढवली. मला सांगा, वय वर्ष 12 ते 18 मध्ये किती बापांनी पोराला आणि किती आयांनी पोरीला हे सांगितलं की मूल कसं जन्माला येतं? 12 ते 18 या वयोगटामध्ये किती आयांनी, मी म्हणत नाही आयांनी मुलांना सांगावं आणि बापांनी मुलींना सांगावं, आपण असं समजू की आयांनी मुलींना सांगितलं आणि बापांनी मुलांना सांगितलं. किती आयांनी मुलींना आणि किती बापांनी आपल्या मुलांना 12 ते 18 या वयोगटामध्ये असताना हे सांगितलं की मूल कसं जन्माला येतं? मुलांना मुलींविषयी, मुलींना मुलांविषयी शारीरिक आकर्षण का वाटायला लागतं? जर शाळेतली कॉलेजमधली एखादी मुलगी आवडायला लागली, एखादा मुलगा आवडायला लागला तर काय करायचं? ह्याच्याविषयीची चर्चा आपण आपल्या मुलीबरोबर, आपण आपल्या मुलाबरोबर करतो का? जर हे नाही केलं आणि उद्या त्यांनी पळून जाऊन लग्न केलं तर मग त्रास करून काय उपयोग आहे? म्हणजे आपण आपल्या लेकराबाळांबरोबर चर्चा नाही करणार, आपण आपल्या लेकराबाळांना समजून नाही सांगणार, हा त्याच्यात त्यांचं पाऊल वाकडं पडलं तर दोष कुणाचा? आता आमच्या घरात कुणाच तरी लग्न झालं आणि त्या कुटुंबात एक जण म्हणाले की आमच्या पोरीनं आमचा विश्वासघात केला, आम्ही इतकं लहानाचं मोठं केलं, तिला काय वाटेल ते घेतलं, तिला काय वाटेल ते दिलं, काय पण कमी पडू दिलं नाही, तिला आम्हाला येऊन सांगायला तरी पाहिजे होतं हा की मी या पोराच्या प्रेमात आहे म्हणून. मी त्यांना एक प्रश्न विचारला, मला सांगा तुमची स्वतःची पोरगी आहे, इतकी वर्ष तुम्ही तिला लहानाचं मोठं केलं, वाढवलं, इतके दिवस ती तुमच्या शब्दाबाहेर नव्हती, सगळं ऐकत होती, आजच तिला असं का वाटलं की ही एक गोष्ट तुम्हाला सांगू नये? कारण या गोष्टीवरती मोकळेपणाने आजपर्यंत आपण कधीही तिच्याशी बोललेलो नाही म्हणून. बरोबर आहे? एवढ्या 2-3 गोष्टीची काळजी घेतली की 18व्या वर्षापर्यंत ही जी गाडी असते ना ती व्यवस्थित रुळावर येते. माणूस बघा काय काय शिकलेला असतो या वयामध्ये, माणूस शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त झालेला असतो, 2 भाषा शिकलेला असतो, अनेक भाषा शिकलेला असतो, गणित आणि विज्ञान शिकलेला असतो, इतरांबरोबर नाती कशी बनवायची आणि कशी टिकवायची हे शिकलेला असतो, प्रेमात पडला तर हाताळायचं कसं हे शिकलेला असतो. आणि मग तुम्ही 18व्या वर्षी त्याला समाजाच्या गर्दीमध्ये प्रवास करायला जाऊ देऊ शकता. तिथपर्यंतची आपली जबाबदारी आहे, ती आपल्याला टप्प्याटप्प्यावरती पार पाडायला पाहिजे. तुम्ही पाडली आहे मला माहिती आहे, मी तुम्हाला शानपण शिकवायला नाही आलो, तुमच्यापेक्षा मी वयानं लहान आहे, माझा अनुभव कमी आहे. पण ह्यातली जर एखादी गोष्ट तुम्हाला नवीन वाटली असेल, बऱ्याच गोष्टी तुम्ही आधीच केल्या असतील, पण जर ह्यातलं काही नवीन वाटलं असेल तर करून बघा.
Thank you. खूप नवं होतं, तुम्हाला समजून घेणं अवघड होतं, अनेकदा न पटणारही होतं, पण शांतपणाने ऐकलं, समजून घेतलं. सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे असं नाही, तुमच्या कानावर पडल्या विचार करा, ज्या पटतील त्या करा, काहीच नाही पटलं तर काहीच ना करू, पण किमान ऐकत जा. ऐकलं तुम्ही शांतपणाने, धन्यवाद. आता खिचडीचा आस्वाद घेऊ.